आज आपण आलोय आटपाडी शेळी मेंढी बाजार. या बाजारामध्ये आपण आलोय खास बोकडांची माहिती देण्यासाठी आपण आलोय की आपल्याला देवदेव करण्यासाठी बोकड व लागते म्हणजे आपल्याला देवाला वगैरे, तर त्यासाठी आज आपण बोकडांची माहिती देणार आहे. म्हणजे आपला आटपाडी कर्नाटक महाराष्ट्रामध्ये चर्चेत असणारा बाजार म्हणजे आपला आटपाडी बाजार. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आपला आटपाडी बाजारातला. आणि सांगली प्रवीण या चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ते कोण
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आटपाडी बाजारात बोकड वगैरे. नमस्कार,
नमस्कार.
काय आणले आज बाजारात?
बोकडं आणले ते.
किती आहेत बोकड?
सहा.
सहा देवीन.
हो.
ती म्हणजे कसली आपली विकायला आणली ती काय?
हा, देशी विकायला.
देशी देवीन.
हो.
त्यांच्या किमती काय आहे त्या?
ही दहा दहा हजार एक, दहा हजार एक.
दहा हजारला किती आहे ते?
सहा ते सहा.
सहा देवीन.
हम्म
तर किती आलं तर त्याच्यात फायनल?
फायनल याला पंचावन्न हजार आलं तर द्यायचे.
पंचावन्न आलं तर सगळी द्यायची देवीन.
हो.
गाव कोणतं आलं आपलं?
चिनके चिनके.
चिंचखेड. आपलं नाव?
यशवंत चव्हाण.
यशवंत चव्हाण. आपला मोबाईल नंबर सांगा की.
आठ नव्वद शहाण्णव एकावन्न त्र्याऐंशी एकोणीस.
हा हा आपण कोणकोणत्या बाजारात असता काय? आणि
आटपाडी, सांगोला, महूद.
हा हा तर मित्रांनो, ही प्रत्येक बाजारात असते.
व्यापारी नाव शेतकरी आहे बघा, व्यापारी माणसाला.
शेतकरी प्रत्येक बाजारात असते.
हो.
म्हणजे आपली घरी शेळ्या आहेत काय?
शेळ्या आहे ते आपल्या.
किती आहेत शेळ्या?
वीस आहे ते वीस.
हा, यांच्या विषय आहे. जर कोणाला पाहिजे असतील तर यांच्यावर आपण मोबाईल नंबर दिला, त्यावर तुम्ही संपर्क करणार.
हा.
कायम माल असतो आपल्याकडं.
कायम असते बोकडं.
हा, मग कायम यांच्यावर बोकडं असतील. जर कोणाला पाहिजे असतील तर यांच्याशी आपण संपर्क करा आणि आपल्याला हवे तसे बोकडं खरेदी करा.
हम्म.
नमस्कार, काय काय आणले आज आटपाडी बाजारात? पंधरा. एवढी माहिती कशी काय हो? हा, यांच्या जरा किमती सांगा की. चौदा हजार पंधरा हजार. म्हणजे आपल्या व्यापार लांच येते का? हा, व्यापारी. आपलं गाव कोणतं आलं? आटपाडीच आहे. तर यांच्या फायनल किमती सांगा कशी द्यायचेत काय? हा हा तुम्ही म्हणजे आपलं तेरा हजाराची अपेक्षा म्हणा तुमची. आपलं नाव नाव काय आपलं? सदाशिव लांडगे. आपला मोबाईल नंबर सांगा की. हा हा हा. तर मित्रांनो, जर कोणाला बोकड वगैरे खरेदी करायचे असतील तर देवदेवाला वगैरे दुसरं कशाला आपल्याला खरेदी करायचे असतील, एकदम ताजे बोकड आहे ते. जर कोणाला पाहिजे असतील तर आपलं संपर्क करा आणि एकदम गॅरंटीची बोकड भेटते त्यांच्याकडे. हा, तर मित्रांनो, आटपाडी बाजारात करडं आणले की. नमस्कार, आज काय काय आणले आटपाडी बाजारात?
नमस्कार. हे आहे सगळे बोकडं आणले ते.
किती आणले ते?
वीस पंचवीस आहे ते.
वीस पंचवीस आहे देऊन.
हा.
याला भरपूर माल आणला. व्यापारला आहे घरचा आहे?
व्यापाराचा.
व्यापारचा आहे.
त्यांच्या जरा किमती सांगा की.
तुझी माल बघून किंमत.
तरी पण आता तुमचा अंदाज असेल बाबा एवढा अंतर द्यायचं तेवढा अंतर द्यायचं.
सरासरी साडेआठ नऊ हजारांना.
साडे अठरा हजार.
साडे साडेआठ नऊ हजारांना सरासरी.
साडेआठ नऊ हजार सांगता येईल. तर फायनल यांची किंमत फायनल कसं द्यायचं काय?
हा,
फायनल फायनल कसं द्यायचं आहे?
साडेआठ ना.
फायनल साडेआठ आहे. आपलं गाव कोणतं आलं?
बनपुरी.
बनपूर्वी. आपण कोण कोणत्या बाजारात असता?
आटपाडी, सांगोला, जत, वडगाव, म्हसवड, मिरज, कराड.
हा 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 म्हणजे प्रत्येक बाजारात असता म्हणायचं.
होय.
तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
नाव रामचंद्र वायदंडे.
हा
मोबाईल नंबर एक्क्याण्णव बारा अठ्ठ्याऐंशी चोवीस एकवीस.
हा हा अं, तरी आपण म्हणजे प्रत्येक बाजार असता म्हणजे आपल्याला म्हणजे गॅरंटीच मिळते नाही तर आपले व्यापार लाईनचे ते घरचे ते.
होय होय होय. व्यापारी आहे ते.
अं, तर मित्रांनो यांची व्यापार लाईन आहे, यांच्याकडे कायम माल असतो. जर कोणाला पाहिजे असेल त्यांच्याशी संपर्क करा आणि एकदम गॅरंटीतून बोकडे बघू शकता कसे होतील. आणि आपल्याला देवाला वगैरे कटिंगला वगैरे सगळीकडे चालतील बोकडे येऊन.
जिवंत.
अं, बाबा काय सांगता किमती यांच्या?
साडेसात ना.
साडेसात नाही. अं, किती अंतर ते फायनल? किती महिने आहेत पिल्ली? हा, किती महिने आहेत पिल्ली? पिल्ली किती महिने आहेत?
तीन तीन महिने जायची.
तीन महिन्याचे देईन.
तीन तीन महिने जायची.
हा, तीन तीन महिन्याचे देईन. अं, तर जर कोणाला पाहिजे असेल तर यांच्याशी संपर्क करा. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
ढालगाव. नंबर सांग, मोबाईल नंबर सांग.
अं, कोणाला पाहिजे असेल तर यांचा संपर्क मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर सांगा.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न तेवीस चव्वेचाळीस शहाऐंशी.
अं, तर जर कोणाला पाहिजे असतील यांच्याशी बोल संपर्क करा. एकदम कायम यांच्याकडे माल असतो. नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
काय आणले आज बाजारात?
हा,
किती आणले त्या शेळ्या म्हणलं बाजारात?
सतरा आहे का सतरा?
सतरा देवेन. म्हणजे कोणती जात आली शेळ्यांची?
हा,
जात कोणती आली म्हणलं शेळ्यांची?
हे खिलारी खिलारी.
खिल्लारी जात आली होय.
हा,
किमती सांगाय जरा शेळ्यांच्या.
शेळ्या चौदा हजार रुपये सांगतो या.
चौदा हजारांना सांगता येईल.
होय,
म्हणजे आपलं व्यापार लाईनचं आहे, घरचं आहे?
व्यापार व्हायचे.
म्हणजे प्रत्येक बाजार असतं म्हणायचं.
प्रत्येक बाजार असतोय.
कोण कोणत्या बाजारात असता काय?
कराड करतो, माडग्याळ असते, म्हसवड असते,
हा हम्म हा. आजचा बाजार कसा?
आटपाडी असते.
आजचा आटपाडी बाजार कसा आजचा?
बरं आहे बाजारात.
बरा आहे का?
होय,
बरं, आप किती आलं तर द्यायच्यात फायनल शेळ्यांचं?
तेरा हजार रुपये द्यायचे बघा.
तेरा हजार आलं तर फायनल द्यायच्या. काय गाभण येलेलं किती आहे काय?
सगळ्या येत्या सगळ्या.
सगळ्या सडे देऊन. बरं, आपलं नाव
मधुकर भगवान बरकडे,
आणि आपला मोबाईल नंबर?
एक्क्याण्णव बारा एकसष्ट शहात्तर छत्तीस, पारेकरवाडी.
हा हा आणि आपलं गाव कोणतं आलं? पारेकरवाडी. तरी पण मित्रांनो जर कोणाला शेळ्या पाहिजे असतील तर यांच्याकडे एकदम गॅरंटीच्या शेळ्या भेटतील आणि घरी शेळ्या भेटतील आपल्याकडे का?
हा, होय, भेटेल की.
हा, यांचा मोबाईल नंबर आपल्याला पाहिजे त्याच्या शेळ्या खरेदी करू शकता आणि यांची म्हणजे कॅश म्हणजे होम डिलिव्हरी सुद्धा होऊ शकते एकदम.
हा.